सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या 9 दिवसाच्या ह्या दसरा महोत्सव तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या नवरात्राच्या 9 दिवसाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला आई जगदंबेची, आई दुर्गा मातेची, आई लक्ष्मी मातेची, जे आपल्या कुलदेवी आहे त्या कुलदेवीची आपण जेवढे मनोभावे जेवढं आपण सेवा करेल तेवढे आपल्याला आई भगवती माता, आई दुर्गा माता आपल्याला आपली कुलदेवी कुठलीही असू दे, ती कुलदेवी आपल्याला भरपूर म्हणजे असे कुठल्याही संकटात न ठेवता आपल्याला समस्यातून मुक्त करते. आणि आपण आपल्या केंद्रामध्ये उद्याच्या 10 तारखेला दुपारी 3 वाजता प्रश्नोत्तरचा मार्गदर्शन होणार आहे. दुपारी 3 ते 4 या 4 वाजेपर्यंत, 4 ते 4:30 याच्यामध्ये कुंकुमार्चनची सेवा होणार आहे. 4:30 नंतर 4:30पासून ते 6 वाजेपर्यंत आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे, नमन करायचं आहे. तेव्हा या पूर्ण सेविक आपल्या केंद्रातील जे सेवेकर आहेत, जे नेहमी येणारे सेवेकर आहेत, जे कार्यकारी सेवेकर आहेत, जे बाहेरगावचे जे सेवेकरी आहेत, त्या सेवेकरांना मी एवढंच विनंती करून सांगतो की आपल्या या 10 तारखेला 4 वाजता आपण जास्तीत जास्त ज्यांना प्रश्नोत्तर करायचे त्यांनी 3 वाजता यायचे, ज्यांना प्रश्नोत्तर करायचे ते आपले दुर्गा सप्तशती वाचन करायचं आहे, ते परत कुंकुमार्चन सेवा कोणाची घ्यायची तिने रुजू करायचे आहे. जे आपण घरामध्ये वैयक्तिक जे काही सेवा आपण जे करत असतो, <clears throat> वैयक्तिक जे काय आपण सेवा जी करत असतो, आपण एक पूर्ण केंद्रामध्ये जसं आपण एकजुटीने जे आपण सेवा करतो, जे एकजूट आपण नमन करतो, पठण करतो, जे वाचन करतो, ते एकीचे बळ हे जवळ भरपूर आपल्या संकटाला म्हणजे आपल्या वैयक्तिक जे केलेलं वेगळं पडतं आहे आणि आपल्या केंद्रामध्ये वाचन केलेलं वेगळं पडतं आहे, ह्याची एक ताकद मोठी असते. आणि केंद्रामध्ये जी काही एनर्जी असते ही एनर्जी पूर्णपणे आपल्याला ह्या मिळत असते आणि ह्या एनर्जीपासून आपण धाडसी होऊ शकतो. कुठल्याही बी समस्याला किंवा कुठल्या बी कुठला पण समस्या असू दे किंवा कुठला बी विषय असू दे, त्यामुळे आपल्या ही घरातली जी काय लक्ष्मी माता असते किंवा आपली जी घरातली लक्ष्मी असते, जी स्त्री असते, ही स्त्रीला भक्कम ताकद देणारी ही आई दुर्गा सप्तशती हे वाचन जे करायचं आहे <clears throat> ह्याच्यापासून पूर्ण महिलांना, महिला सेवेकरांना मजबूत करते, बळकट करते आणि कुठल्याही संकटाला सामोरं जायची ताकद देते. तर आज तुम्हाला सांगायचं झालं तर हे दुर्गा सप्तशती पाठ वाचन केल्यानंतर पूर्ण तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी कुठली समस्या असेल, कुठली नोकरीची असेल, तब्येतीची असेल किंवा आर्थिक समस्या असेल किंवा कुठलीही असू दे, ही दुर्गा सप्तशती पाठाचं पाठन केल्यानंतर, वाचन केल्यानंतर आई भगवती माता, आई दुर्गा माता, जी लक्ष्मी माता जे आपल्या ह्या समस्याला या प्रश्नांच्या चिठ्ठीवरती लिहायसारखं आपल्याला कधी पण वेळ येऊ देणार नाही. आपण दररोज ह्या नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये जेवढं आपण 14 पाठ माऊलींनी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी 14 पाठ तर व्हावं, नसेल तर काय म्हणणार कमीत कमी 9 पाठ तर व्हावं. हे वाचन करत असताना पहाटे 3 वाजता वाचन करायचं आहे. कुठल्याही त्याला चहा वगैरे किंवा नाश्ता जेवण वगैरे काही करायचं नाही. या उपाशीपोटी ते आपण ते वाचन करायचं असते. वाचन केल्यानंतर जी आपली एनर्जी असते ती एनर्जी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळत असते. आणि ह्या 9 दिवसाच्या 9 काळामध्ये जे आपण जेवढं जास्तीत जास्त पाठ करेल तेवढं आपला आई भगवती माता लक्ष्मी मातेचा आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती पूर्णपणे आशीर्वाद असतो. ह्या आशीर्वाद घ्यायचा असेल तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पठण करावं लागणार आहे, वाचन करावं लागणार आहे. जे घरी तुम्ही एकटे करता त्या एकीचे बळ तुम्हाला नाही, परंतु केंद्रामध्ये आल्यानंतर पूर्णतः जे आपण केंद्रातील जे लोकसंख्येचे लोकांचे समावून जे आपण जे करत असतो ह्याची एक ताकद एक मोठी असते आणि त्याचे एक बळ वेगळं आणि त्याची एनर्जी एक वेगळीच असते. त्यामुळे तुम्ही उद्याच्या 10 तारखेला गुरुवारी आपण सर्वजण जास्तीत जास्त सेवेकरी येऊन आपल्या केंद्रामध्ये आपण दुर्गा सप्तशती पठण वाचन करायचं आहे आणि कोणाला प्रश्नोत्तर करायचं आहे ते 3 ते 4 ह्या वेळेत करायचं आहे. 4 ते 4:30 कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुंकुमार्चन करत असताना देखील तुम्ही उद्या म्हणजे 10 तारखेला गुरुवारी एक तरी तुमचा आईचा टाक उचलता येणार नाही, नसेल तर सुपारी घेऊन यायची आणि बिगर केमिकलचा कुंकू आणायचा आहे आणि तो कुंकुमार्चनची सेवा आपण 4 ते 4:30 ह्या वेळेत अर्धा तासाची वेळ ते आपण करायचं आहे. त्याच्यानंतर 4:30 वाजता दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन चालू करायचं आहे. ते जवळजवळ 6 वाजेपर्यंत असणार आहे. तेव्हा तुम्हाला कळकळून विनंती मी देतो, तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर समस्या जर यायची नसेल किंवा घरामध्ये तुम्हाला पैसा अडका लक्ष्मी जर टिकायचं जर असेल तर आपण केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठन वाचन करायला लागणार आहे, एवढीच मी बोलतो. आणि आपल्या जवळपास जे खेडोपाडी आहे, खेडोपाडीमध्ये तुम्ही लोकांना दुर्गा सप्तशतीचं महत्त्व समजून सांगा की त्याचं वाचन केल्यानंतर काय होतं आहे आणि कुठल्याही समस्याला जर तोंड द्यायचं तर आई दुर्गा माता ताकद दिल्याशिवाय कुठलीही भगिनी असू दे किंवा सेविकर असू दे याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आणि तिची ताकद देते हे मी दुर्गा सप्तशती पाठाच्या वचनानं येत असते. आपल्या गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं जर म्हटलं तर आमचं भाग्य म्हणायचं की आपले माऊली असे आहेत की आपल्या महिलांना कुठल्या न कुठल्या प्रकारची अडचण येऊ देत नाही, अशा पद्धतीने हर एक नमुन्याची उपाययोजना त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपण माऊली सांगतील त्याप्रमाणे माऊलींच्या आदेशानुसार आपण जे आता उद्याच्या 10 तारखेला केंद्रामध्ये आपण जे काही दुर्गा सप्तशतीचं पाठन वाचन करायचं आहे ते आपण भरघोस गर्दीनं किंवा भरघोस त्याला प्रतिसाद मिळावा आणि महिलांची संख्या भरपूर यावी. पुरुषांनी देखील हे पठण वाचन जर केलं तर तरीसुद्धा तुम्हाला चालतंय, ते काय महिलांनाच करायला पाहिजे असे काही नाही आहे. मुलांनी केलं तर पण चालतंय किंवा युवा पिढीने केलं तर पण चालतंय किंवा पुरुषांनी जर देखील केलं तर सुद्धा चालतंय. म्हणजे घरामध्ये आपली लक्ष्मी म्हणजे जी स्त्री असते ती सेवा करते तिनंच करायला पाहिजे असं का नाही आहे. शक्यतो आपण पुरुषांना देखील बी केलं तर पण चालू शकते. तेव्हा पुरुषांनी आपण येत असताना भारतीय ह्याच्यामध्ये म्हणजे वस्त्रप्रधान म्हणजे कसं की आपले जीन पॅन्ट वगैरे काय न घेता काय न घालून येता आपण साध्या सरळ ह्याच्यामध्ये पोशाखामध्ये यायचं आहे. आणि स्त्री आपल्या महिलांनी काय करायचं की जे आपल्या साडी प्रदान करून आणि युवा पिढी जी आहे ती युवा पिढीने आपले ड्रेस घालून आम्ही चांगल्या पद्धतीने येऊन आपली ती सेवा आपल्या केंद्रामध्ये 10 तारखेला गुरुवार करायची आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि आपल्याला आणखीन एकदा सांगतो, आपला आईचा आशीर्वाद जर पाहिजे असेल, आईचा आपला जर आयुष्यभर आपल्यासाठी जर आशीर्वाद होच पाहिजे असेल तर आपण काय करायचं की ह्या आता ह्या सेवेचा आपण लाभ घ्यायचा आहे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची त्रास न होता किंवा समस्या जर न येता ही आपण सेवा आपण चांगल्या पद्धतीने मनपूर्वक शांतीने चांगल्या दृष्टीने चांगल्या भावनेने तुम्ही इथं येऊन आपण पठण वाचन करायचं आहे आणि याच्या आपण आपल्या केंद्रामध्ये येऊन भरघोस पद्धतीने प्रतिसाद देऊन आपल्याला लाभ घ्यायचा हवा. आणि आपल्या आसपासच्या केंद्रामध्ये जर कोणी जर जाण असेल तर तुम्ही तिथं जाऊन त्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही या दुर्गा सप्तशतीचं वाचन करते चालते, पठण केलं तर पण चालू शकते. आपण जर समजा घरामध्ये जर समजा दररोजचे 2 अध्याय जर वाचत जर गेले तर तुम्हाला सांगतो ह्या 2 अध्यायामध्ये 7 दिवसाचा एक पाठ होऊ शकतोय. ह्या एक पाठामध्ये आपल्याला पाहिजे तसं किंवा आपल्याला एनर्जी येते, आपल्याला ताकद येते, आपल्याला एक विश्वास होतो की बाबा आपण कुठल्याही गोष्टीला सामोरं जावं असे एकीचे बळ हे निर्माण होत असते. तेव्हा आपल्या ह्या 9 दिवसाच्या ह्या कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त घरामध्ये सुद्धा तुम्ही वाचन पठण करा आणि केंद्रामध्ये येऊन सुद्धा जे सामुदायिकमध्ये जे काय आपण वाचन पठण जे करतोय ही सामुदायिक केलेली ही जी सेवा जी असते ही सेवाचे 100 पेटीने वाढत असते. आणि जे आता आपण जी सेवा जी करतो ही सेवा आपली अब्जचंडीमध्ये आपली नोंद होत असते आणि ही नोंद आपल्या गुरुमाऊलींच्या तिथं जात असते. गुरुवारचा आठवडा तर त्यांनी भरघोस संख्येने आणि उपस्थित यावे आणि ह्याला प्रतिसाद द्यावा आणि आपली जी काही सेवा आहे ही सेवा आपण माऊलींच्या चरणी आम्ही रुजू करूया आणि आपल्याला आईचा कृपा, आईचा आशीर्वाद राहू दे, कृपा आशीर्वाद राहू दे. असे नवरात्रामध्ये जे आता 2-3 दिवस 4 दिवस जे राहिले, आता हा चौथी माळ आहे, या निदान ही 5 दिवस तर निदान तुमचे चांगले जावो. आणि मी इथेच थांबतो आणि सगळ्यांना माझ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण सांगितल्याप्रमाणे 10 तारखेला गुरुवारी आपण सेवा ही भरघोस प्रतिसाद मिळून आपल्याला वाचन पचन करायचं आहे. आई मातेचा भगवतीचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.